बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे भीषण अपघाताची. मुंबईमधील कुर्ला LBS रोडवरील मार्केटमध्ये एका भरधाव बस मोठ्या गर्दीमध्ये घुसल्यामुळे भीषण अपघात झालाय. अपघातामधील मृतांचा आकडा 6 वर गेलाय, तर 32 जण जखमी झाल्याची माहिती मिळतेय. ब्रेक फेलमुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलंय. जखमींवर भाभा रुग्णालयासह खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, तर काही जणांना सायन हॉस्पिटलमध्ये सुद्धा दाखल करण्यात आलंय. दरम्यान या घटनेमधील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. तर या अपघाताचं CCTV footage हे समोर आलेलं आहे. भरधाव वेगात ही बस थेट मार्केटमध्ये शिरली आणि याचमध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अनेक जण यामध्ये थोडक्यात बचावलेले आहे. दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय फॉरेन्सिक टीम ही घटनास्थळी पोहोचली आणि त्यांच्याकडून सखोल तपास हा करण्यात आला. अनेक गाड्यांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. कार, रिक्षा यांचा चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळतंय. बस कुर्ल्याहून अंधेरीच्या दिशेनं जात होती आणि त्याचवेळी ही घटना घडलेली आहे. ही बस कुर्ला रेल्वे स्थानकातून अंधेरीला जात असतानाच हा अपघात घडला. कुर्ल्यामध्ये आल्यानंतर बेस्ट बसचं नियंत्रण सुटलं असं सांगितलं जात आहे. दरम्यान मृतांचा आकडा वाढलेला असून सध्या ही आकडेवारी 7 असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती प्रतिनिधी जुई जाधव देणार आहेत. जुई, मृतांचा आकडा 7 वर पोहोचलेला आहे. जखमींची सध्या प्रकृती कशी आहे?
आपण पाहतोय ऋतुजा, मृतांचा आकडा काही तासांपूर्वी हा 5 होता, मात्र आता तो आकडा वाढून 7 झालेला आहे. कुर्ला बस अपघातामध्ये एकूण 7 जणांचा मृत्यू झाला आहे, तर काहींवर अजूनही उपचार सुरू आहेत. सायनच्या रुग्णालयामध्ये काही जण आहेत, तर कुर्ल्याच्या भाभा रुग्णालयामध्ये काही जण उपचार घेत आहेत, तर काही जण खासगी रुग्णालयामध्ये देखील उपचार घेत आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर ही दुर्घटना इतकी गंभीर झालेली आहे की मृतांचा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे, कारण का जी बसची धडक आहे ती बसची धडकच इतक्या तीव्रतेने बसली की अनेक जण त्याच्यामध्ये गंभीर जखमी झाली आहेत. जे माहिती आता आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार जो बस चालक बस चालवत होता त्यांची नियुक्ती 1 डिसेंबरला करण्यात आली होती, म्हणजे अवघे 10 दिवस आधी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती आणि याआधी ते अन्य ठिकाणी कामाला होते. मात्र कारण इतक्या जर आपण पाहिलं तर मग बसमध्ये जर आपल्याला चालक म्हणून न्यायचं असेल बेस्टमध्ये तर अनुभव लागतो, तुमच्याकडे मोठ्या गाडीचा परवाना लागतो चालवण्याचा. मात्र जर ह्या चालकाकडे तसा परवाना नसेल तर मग इतकी मोठी बस इतक्या मार्केटमध्ये या रूटवरून चालवण्याची परवानगी कशी काय दिली जाऊ शकते, असा तपास या अनुषंगाने पोलीस करत आहेत. आणि जशी जशी माहिती समोर येईल तशी तशी या घटनेचा अधिक उलगडा जो आहे तो समोर येईल.
काही जण हे देखील म्हणतायत की बस चालकाने दारू प्यायली होती, मात्र जी माहिती बस चालकाने दिली आहे त्या माहितीनुसार ब्रेक फेल झाले आणि ब्रेक फेल झाल्यानंतर त्याच्यावरचा ताबा सुटला गाडीवरचा आणि म्हणून चुकून ॲक्सिलेटरवर पाय दाबला गेला आणि ती जी गाडी आहे ती भरधाव वेगात मार्केटमध्ये घुसली. जवळपास 20 ते 25 वाहनांचं नुकसान या संपूर्ण घटनेमध्ये झालेलं आहे आणि भीती वर्तवली जाते की मृतांचा आकडा पुढच्या काही तासांमध्ये वाढण्याची शक्यता आहे, कारण का काही जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत, ते त्यांच्यापैकीच मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता दर्शवली जाते. अशी माहिती मिळते की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दुपारी 12 वाजेपर्यंत रुग्णालयामध्ये आणि घटनास्थळी दाखल होणार आहेत. जी काही घटना घडली आहे त्या घटनेची पाहणी करण्यासाठी, त्यामुळे ते नेमकी काय मदत देत आहेत का मृतांच्या नातेवाईकांना हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. ऋतुजा.
जुई, चालकाचं मेडिकल झाल्याच्या नंतर अनेक गोष्टी समोर येतील आणि हे चित्र आणखी स्पष्ट होईल असं पोलीस प्रशासनाकडून सांगितलं जात होतं. मेडिकलचा रिपोर्ट हा हाती आलेला आहे का? त्या संदर्भातली काही माहिती प्राप्त होतीये का?
ऋतुजा, अद्याप तरी मेडिकलचा रिपोर्ट हाती आलेला नाही, मात्र अशी शक्यता वर्तवली जाते की चालकाने मद्यपान केलं होतं आणि त्यामुळे त्याचा ताबा गाडीवरचा सुटला, कारण का जे घटनास्थळी दाखल होते त्या प्रत्यक्षदर्शकांनी देखील सांगितलं की चालकाने मद्यपान केलं होतं आणि त्याचा ताबा सुटला गाडीवरचा आणि म्हणून भरधाव वेगामध्ये त्याच्याकडून ती गाडी कंट्रोल झाली नाही आणि थेट मार्केटमध्ये घुसली, जिथे इतका मोठा अपघात झाला. त्यामुळे अजूनही जोपर्यंत मेडिकल रिपोर्ट जो आहे त्या चालकाचा समोर येत नाही तोपर्यंत कुठल्याही निष्कर्षावरती पोहोचणं योग्य नाही. मात्र जे प्रथमदर्शनी तिथे उपस्थित होतं त्यांनीच सांगितलं की जो बस चालक होता त्या बस चालकाने मद्यपान केलं होतं आणि म्हणून त्याच्या गाडीवरचा ताबा सुटला.
जुई, मी तुम्हाला थोडंसं थांबवते. या सगळ्या घटनेसंदर्भात एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचले, ते आपण पाहूयात.
त्यामुळे आता पोलिसांच्या माहिती
तर कुर्ला अपघात प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. संबंधित चालक 1 डिसेंबरला कामावर रुजू झालेला होता. चालक संजय मोरे हा 1 डिसेंबरला चालक म्हणून कामावर रुजू झाल्याची माहिती समोर येते. या चालकाचं वय 54 वर्ष असून याआधी तो अन्य ठिकाणी कामाला होता. पोलिसांच्या प्रथमदर्शी चौकशीमध्ये आरोपी चालकानं याआधी कुठलंही मोठं वाहन चालवलं नसल्याचं आता समोर आलेलं आहे. अनुभव नसताना मोठी बस चालवायला देणारे नेमके कोण, या सगळ्या संदर्भात सुद्धा आता पोलीस तपास करत आहेत. या घडामोडी संदर्भात पुन्हा एकदा माहिती जाणून घेण्यासाठी जुई जाधव यांच्याकडे जाऊया. जुई, अनुभव नसताना मोठं बस असे चालवायला देणारे नेमके ते कोण, या अनुषंगाने सुद्धा आता तपास सुरू आहे, त्या संदर्भातली काय माहिती?
अगदीच ऋतुजा, मी मगाशी देखील या गोष्टीचा उल्लेख केला की जी माहिती तपासांतर्गत पोलिसांच्या हाती लागली आहे त्या माहितीनुसार केवळ 10 दिवस आधीच जो बस चालक होता तो कामावर रुजू झाला होता आणि याआधी त्याला मोठ्या गाड्या चालवण्याचा अनुभव नसेल, कारण का जर तुम्हाला बस चालवायची असेल तर तुम्हाला मोठ्या गाड्या चालवण्याचा परवाना लागतो, तसं एक वेगळं लायसन्स देखील असतं, त्यासाठी हेवी व्हेकल लायसन्स ज्याला आपण म्हणतो ते असणं गरजेचं आहे आणि जर ते तुमच्याकडे असेल तरच तुम्ही बस चालवू शकता, ट्रक चालवू शकतात हायवेजवर वगैरे. मात्र जर 10 दिवस आधीच त्यांची नियुक्ती केली असेल आणि जर त्यांच्याकडे असा कुठलाही परवाना नसेल तर मग ह्या बस चालकाला इतकी मोठी बस ही गर्दीच्या ठिकाणी चालवण्यात देणं हे कितपत योग्य आहे? प्रशासनावरतीच प्रश्नचिन्ह उत्पन्न झालं आहे. जर आपण पाहिलं तर मग आजकाल प्रशासनाकडे सरळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती हे वाहन चालक आणि जे कंडक्टर आहेत ते नेमले जातात. सध्या रुजू प्रक्रिया जी आहे ती बंद आहे किंवा खूप कमी गतीने होते, त्यामुळे हे सगळे कॉन्ट्रॅक्ट लेबरर्स असतात आणि जो कॉन्ट्रॅक्टर असतो त्या कॉन्ट्रॅक्टरने चौकशी केली नव्हती का, हा देखील एक प्रश्नचिन्ह इथे उपस्थित झाला आहे. त्यामुळे पोलीस आता निश्चितच हा तपास करतील की बेस्टने नेमकं कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिला आहे आणि जो कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला होता या सगळ्यांसाठी, तर मग त्या कॉन्ट्रॅक्टरने याची चौकशी केली नव्हती का, कारण काही खूप मोठी दुर्घटना आहे. अनुभव अभावी या चालकाला इतकी मोठी बस देणं इतक्या गर्दीत आणि ज्यामुळे दुर्घटना घडली आणि 7 जणांचा मृत्यू झालेला आहे, अशा वेळेला तो अनुभव नसताना एखाद्याला इतकी मोठी बस देणं कितपत योग्य आहे याचा छडा देखील आता पोलीस निश्चितच लावणार आहेत. ऋतुजा.
निश्चित. आणि त्यामुळे जुई, या चालकाची नियुक्ती नेमकी कशी झाली, कुणी केली आणि त्याची पार्श्वभूमी तपासली गेली होती का, असे अनेक सवाल या घटनेमुळे आता उपस्थित होत आहेत. चौकशी अंती सगळं समोर येईलच. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.